धुळे लोकसभा 2024 निवडणुका लागल्या असून इंडिया आघाडीच्या उमेदवार काँग्रेस पक्षाच्या शोभाताई बच्छाव यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व नाना पटोले यांची धुळे शहरात जाहीर सभा जेल रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे, असे ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांनी देवपूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन उद्याचा सभेचा कार्यक्रम जाहीर केला आहे. तरी माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेला सर्वांनी उपस्थित राहावे, असेही आवाहन करण्यात आले आहे. यावेळी कुणाल बाबा पाटील, धात्रक नाना, डॉक्टर बच्चाव, हिलाल अण्णा माळी, प्रथम महापौर भगवान बापूजी करणकार, महेश मिस्त्री, महाले नाना आदी मान्यवर या पत्रकार परिषदेच्या वेळी उपस्थित होते.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अतुलभाऊ सोनवणे, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेश अण्णा श्रीखंडे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे आणि सर्वच उपस्थित काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आघाडी आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचाराचा घोडदौड ही अत्यंत जोरात चालू आहे. आणि आपल्याला सर्वांना हे जाणवत असेल की गेल्या काही दिवसामध्ये शोभाताईंच्या प्रचाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा कल हा पूर्णपणे इंडिया आघाडीच्या, काँग्रेस पक्षाच्या धुळ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभा राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि एक अत्यंत आनंदाची गोष्ट याच्यामध्ये आता अशी घडली आहे की उद्या 7 तारखेला दुपारी 4 वाजता, दुपारी 3 वाजता महाविकास आघाडीचे नेते, माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा ही धुळे शहरामध्ये होऊ घातली. आपल्या जेल रोडच्या प्रांगणामध्ये, जेल रोडच्या रस्त्यावरती त्या ठिकाणी उद्धवजींची सभा होते आणि या सभेच्या माध्यमातून उद्धवजी हे धुळे लोकसभेच्या सर्व मतदारांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आणि मला असं वाटतं की आतापर्यंत गेल्या 15 दिवसामध्ये आपण बघितलं की उद्धवजींच्या ज्या ज्या ठिकाणी सभा झाल्या त्यांना अत्यंत लक्षणीय उपस्थिती लोकांची लाभली आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की उद्धवजींच्या माध्यमातून, त्यांच्या भाषणांच्या माध्यमातून, त्यांच्या अभ्यासपूर्ण वक्तव्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीची अत्यंत प्रखर अशी भूमिका ही सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचू शकते. आणि त्यामुळे उद्धवजींची ही सभा ही आमच्या उमेदवाराच्या दृष्टीने आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची अशी घटना उद्या होऊ घातलेली आहे. मला असं वाटतं की ऐतिहासिक घटना म्हणून याच्याकडे आपण बघितलं तर सुद्धा वावगं होणार नाही. आणि त्यामुळे उद्धवजींच्या या सभेच्या निमित्ताने आपल्या माध्यमातून धुळे लोकसभा मतदारसंघातील, धुळे शहरातील आणि धुळे तालुक्यातील सर्वच मतदारांपर्यंत आपलं आमचं आवाहन हे गेलं पाहिजे की उद्याच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी मतदारांनी उपस्थित राहावं आणि उद्धवजींच्या भाषणाचा, उद्धवजींच्या उद्बोधनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, अशा प्रकारची विनंती आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला करण्याकरता आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं.